आज गणपती बसलेले झाले सहा दिवस आणि गणपती बाप्पाला आज नैवेद्य काय बनवला आहे नीताताईनी? अय्या, काय चाललंय? आ?
आज गौरायांना केल्या पुरणपोळ्या. आज गौराई आलेल्या असतात, मग गणपती बाप्पाला बी नको निवत.
पुरणपोळी. हो.
मग आज पोळ्या केल्या, निवद दाखवून झाला मस्तपैकी.
हां.
तर आता चला, आता मस्त आता गरमागरम पोळ्या होता कशा खरपूस भाजल्या.
हम्म, मस्त. कशी झाली पुरणपोळी?
कटाची आमटी, पुरणपोळी.
अरे वा.
सगळं झालं स्वयंपाक करून. पुरण थोडं राहिले, डब्यात ठेवलं.
बरं बरं.
जेवण बिवणं गरम गरम. आज शेवट व्हिडिओ काढलाय.
शेवट व्हिडिओ काढला.
अवतार बघून तर तुम्ही म्हणताच असाल. आज जायचंय हळदी कुंकूला, खूप ठिकाणी हळदी कुंकू, पा दहा ठिकाणी जायचंय आज गौरायांनाच्या हळदी कुंकू या.
बरं बरं. चला, आज जरा देवबाप्पा लावला पुरणपोळीचा नैवेद्य.
चला आता गणपती हो.